महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनी या महाराष्ट्रीय शासनाच्या अंडर येणाऱ्या डिपार्टमेंट मार्फत चार हजार चारशे चौऱ्याण्णव जागांसाठी होत असलेल्या भरतीचा एक शॉर्ट अपडेट या ठिकाणी घेणार आहोत लक्षात घ्या भरपूर पदे ज्यासाठी तुम्हाला कमीत कमी एकोणतीस हजार पस्तीस ते बहात्तर आठशे पंच्याहत्तर या पेस्केल मध्ये सॅलरी मिळत आहे महाराष्ट्र शासनाने एससीबीसी साठी दिलेल्या आरक्षणानंतर अनेक जाहिराती ज्या आहेत त्या एडिट होऊन किंवा त्यामध्ये बदल होण या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत आणि त्या बाबतीतच अपडेट आहे या ठिकाणी राहणार आहे तुम्ही जर अजूनही यासाठी अर्ज केल्या नसेल तर आता अर्ज करणे महत्वाचा आहे चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया त्याआधी मित्रांनो मेक श्योर सबस्क्राइब कराल जॉब रंटी डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत आहे बघा मित्रांनो सर्व जाहिराती ज्या आहेत ते या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत त्या महाराष्ट्र विद्युत पारेशन कंपनी अर्थात महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी ट्रान्समिशन को लिमिटेड यांच्या मार्फत प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींचा अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत नक्कीच एक महाराष्ट्र शासनाच्या अंडर एक डिपार्टमेंट आहे त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे चांगलं डिपार्टमेंट आहे तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता आता पदे बघा कोणकोणते आहेत ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेल्या आहेत एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो या पदांसाठी ऑलरेडी जाहिराती आहेत त्या काही दिवसांपूर्वी काही महिन्यांपूर्वी प्रसिद्ध झालेल्या होत्या मात्र त्यानंतर एस सी बी सी आरक्षण मिळाल्यामध्ये त्यामध्ये आता सध्या बदल झालेला आहे व पुन्हा जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहे ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता यामध्ये काही पदे मी या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत किंबहुना तुम्ही बघू शकता कार्यकारी अभियंता पारेषणच्या पंचवीस किंवा अतिरिक्त कार्यकारी अभियंता पारेषण एकशे तेहतीस जागा आहेत उपकार्यकारी अभियंता पारेशे एकशे एक बत्तीस सहायक अभियंत्याच्या चारशे एकोणीस जागा आहेत यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता आणि प्रत्येक पदासाठी सेपरेट जाहिराती मेजरली या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहेत सहायक अभियंता असेल दूरसंचार नऊ जागा आहेत वरिष्ठ तंत्रज्ञ पारेशन प्रणाली एकशे सव्वीस जागा त्यानंतर का काही महत्वाची पदे त्यामध्ये तंत्रज्ञ एक एकशे पंच्याऐंशी जागा तंत्रज्ञ दोन दोनशे त्र्याण्णव जागा तर विद्युत सहायक पारेशिन प्रणालीच्या सव्वीसशे तेवीस जागा त्या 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 या ठिकाणी भरल्या जाणार आहेत यातील काही पदे मित्रांनो जसं की सात आठ नऊ जाहिरात जी आहे या सरसेवा भरत्यांत्रणात प्रसिद्ध झालेल्या जाहिराती आहेत यासाठी तुम्ही प्रयत्न नक्की करू शकता या मित्रांनो इंटरनली जर तुम्ही ऑलरेडी परिषद कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी सुद्धा जाहिरात प्रसिद्ध झालेल्या कन्सिडर करणार नाही मात्र तुम्हाला जर इंटरेस्ट असेल या जाहिरातींमध्ये सुद्धा तर तुम्ही नोटिफिकेशनची लिंक मध्ये मेन्शन करेन ते तर तुम्ही माहिती घेऊ शकता मात्र महत्वाची ज्या जागा आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता त्यामध्ये सुद्धा सरळ सेवेची पदे महत्वाची आहेत किंवा तुम्ही जर अभियंता पदांसाठी प्रयत्न करणार असाल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही करू शकता सी आर नवीन जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत आपण एक एक्झाम्पल बघूया नवीन जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहेत त्याच तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता वरिष्ठ तंत्रज्ञ तंत्रज्ञ एक आणि तंत्रज्ञ दोन यासाठी जे आहे ती मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता वेतन गट तीन मध्ये मंडळ स्तरीय सेवा ज्येष्ठातील वरिष्ठ तंत्रज्ञ ही पदे जी आहे ती सरळ सेवा भरतीद्वारे भरण्यासाठी आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे बघू शकता तुम्ही एस सी बी सी आरक्षणासाठी जाहिरात जी आहे त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्यामध्ये वरिष्ठ तंत्रज्ञ पारेषण प्रणाली यामध्ये टोटल ज्या एकशे सव्वीस जागा आहेत त्यामध्ये सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग यांना सुद्धा किंवा आर्थिक हे एक सेक्शन दिसेल ज्यामध्ये टेन पर्सेंट आता जागांचं विश्लेषण पाहायला मिळणार आहे या व्यतिरिक्त वन यासाठी सुद्धा तुम्ही बघू शकता सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग यांना जागा त्यांनी ठेवलेल्या आहेत तंत्रज्ञ दोन यांना सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पाहता येईल यामध्ये सुद्धा अठ्ठावीस जागा आता या सी साठी सर्व ठेवलेले आहेत सर्व जाहिरात जी आहे ती या ठिकाणी अशाच प्रकारे प्रसिद्ध झालेली आहेत आणि यासाठी पुन्हा तुम्हाला अर्ज करायचा आहे जे तुम्ही ऑलरेडी अर्ज केलेला असेल तर त्याची रिफंड प्रोसेस प्रॉब्लेम सुरू झालेली आहे त्या त्याबाबत सुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला त्यांच्या ऑफिशियल वेबसाईट वर पाहता येईल त्याबाबत अपडेट घेऊन तुम्ही ते रिफंड सुद्धा घेऊ शकता यामध्ये बघितला तर वेतन श्रेणी सुद्धा पदांसाठी तुम्हाला चांगली मिळत आहे फॉर एक्झाम्पल तंत्रज्ञान दोन लाख कमीत कमी तुम्ही बघू शकता एक

बहत्तर आठशे पंचहत्तर हा श्रेणी मध्ये तुम्हाला सॅलरी मिळत आहे इतर तुम्हाला भत्ते सुद्धा मिळत आहेत प्रत्येक पदासाठी या सेपरेट जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत मी डेमो साठी तुम्हाला एक जाहिरात या ठिकाणी एक्सप्लेन करत आहे या व्यतिरिक्त जर बघितला तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ऑफिशियल वेबसाईट वर भरपूर जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या तुम्हाला पाहता येतील याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये मेंशन करेन सर्व जाहिराती या बावीस सहा दोन ला प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत या व्यतिरिक्त रिअॅडव्हर रिफंड ऑफ एप्लिकेशन फीज एक्झामिनेशन फीज असे त्याने सांगितलंय हे तुम्ही एक वेळ चेक करून घ्या याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये मेंशन करेन जर ऑलरेडी अर्ज केलेला असेल तर त्याची रिफंड आणि जी एक्झामिनेशन फी आहे ती तुम्हाला फी परत मिळणार आहे त्याबाबतचा हा अपडेट आहे तर मित्रांनो या सर्व गोष्टी तुम्ही खाली दिलेल्या लिंक मध्ये चेक करू शकता त्यावर अपडेट करून तुम्हाला अधिक माहिती याची घेता येईल अर्ज प्रमाणे तुम्हाला पुन्हा या ठिकाणी करायचे आहेत मित्रांनो लवकरच ऑनलाईन यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता या भरती बाबत कोणत्याही तुम्हाला डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा अशाच प्रकारचे व्हिडिओ मिळवण्यासाठी माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा